या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Solapur शहरातील अवंतीनगर यशनगर येथील रेल्वे ट्रॅकच्या खाली असलेली ही सहा मोरी कमान आहे. याच ठिकाणावरून शेळगीचा जो नाला येतो त्याचा प्रवाह वळवण्यात आला होता. तो पूर्ववत करण्याचे काम गेल्या पाच ते सहा दिवसापासून महापालिकेनं हाती घेतले. रविवारी हे काम सुरू केलं होतं. आज आपण पाहतोय की या कामाची परिस्थिती, बहुतांश काम हे संपलेलं आहे. जवळपास तीनशे ऐंशी मीटर लांब असं हे महापालिकेनं काम अत्यंत युद्ध पातळीवर केलं आणि बऱ्याच वर्षानंतर जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हा नाला बेकायदेशीरपणे वळवण्यात आला होता. त्याचा मूळ प्रवाह पुन्हा आदिला नदीला जोडण्याचं काम महापालिकेनं हाती घेतलं आणि ते जवळपास आज संपल्याचं दिसतंय आपल्याला. तीनशे ऐंशी मीटर हे काम करण्यात आलं आहे. या ठिकाणावरून आता हा जो ब्रिज दिसतोय म्हणजे सहा मोरीच्या नाल्या आहेत, इथून पलीकडल्या बाजूने जो अवंतीनगरकडून जो आपला शेळगी नाला वाहत येतोय तो आता या ठिकाणी जोडला जाणार आहे. या ठिकाणी देखील ब्रिजच्या खाली महापालिकेनं थोडं खोदकाम केलेलं आहे आणि या कमानीच्या खालून आता हे पाणी, शेळगी नाल्याचं पाणी पुन्हा या तीनशे ऐंशी मीटर लांब खोदलेल्या या जुन्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जी काही लाईन होती त्यातून पुढे जाऊन तीनशे ऐंशी मीटर नंतर आदिला नदीला मिळेल आणि पुढे आदिला नदीचा प्रवाह जो नियमित आहे त्या पद्धतीनं राहील. बऱ्याच वर्षापासून जे काम होतं, मात्र या भागातील जे काय मिळकतदारांच्या तक्रारी होत्या त्या देखील कोर्टाने फेटाळल्या. जवळपास तीनशे ते चारशे कोटी रुपयांचं नुकसान झालं असं मिळकतदारांचं म्हणणं आहे. मात्र कोर्टाने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि सोलापूर महापालिकेने हे काम आपलं पूर्ण करून घेतलेलं आहे. यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आहे आणि शेळगी नाल्यात ओव्हरफ्लो होऊन वाहिला, त्यामुळे यशनगर, अवंतीनगर, स्वराज्य विहार या अनेक ठिकाणी अनेक घरामध्ये पाणी घुसलं. त्यामुळे शेळगी नाल्याचा हा जो काही प्रवाह बदललेला होता तो मूळ प्रवाह जोडण्याचं काम महापालिकेनं हाती घेतलं होतं आणि ते आज काम जवळपास पूर्ण झालं आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क हॉटेल बालाजी सरोवर शेजारी होटगी रोड Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.